रामकृष्ण आरी स्वागत आहे तुमचं आपल्या दास या यूट्यूब चॅनलवरती तर आज आपण आपल्या या चॅनलवरती एक नेहमीप्रमाणे नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे तर ज्याप्रमाणे तुम्हाला आता हरिपाठामध्ये कोणती बोल वाजवायची हे सांगण्याची ती काही गरज नाही आहे पण जे कोणी नवीन वादक आहेत त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ खास आहे तर काय होतंय नवीन वादकांना बोलायची जी लय असते ती माहीत होत नाही त्यामुळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलायची लय आणि हरिपाठामध्ये कोणते बोल बसणार आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत त्यामुळे जे कोणी नवीन असण बिघिनार असाल नवीन शिकत असाल तर त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व्हिडिओला स्किप करू नका आपण थोड्या म्हणजे कमी वेळेतच व्हिडिओ बनवणार आहे त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा काय होतंय बोल भरपूर झालेले आहेत पण मग हरिपाठामध्ये कोणते वाजवायचे सरपटी वाजवायची का लग्गी वाजवायची का थापेचे पूर कोणते वाजवायचे तर त्यावरच आजचा व्हिडिओ होणार आहे जर थोडाफार मोठा झाला व्हिडिओ तर माफ करा आपण लवकरात लवकर व्हिडिओकडे बोलूया आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा जेणेकरून आता इथून पुढे तरी सांगतो नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की बघायला मिळतील आता याच्या अगोदर आपल्याकडनं आवाजामध्ये प्रॉब्लेम येत होता त्यासाठी आपण ते पण सॉल्व केलेलं आहे प्रॉब्लेम एकदम सगळे सॉल्व्ह झाले आहे आणि कमेंट नक्की करत जा की कोणत्या विषयावर वी व्हिडिओ बनवायचा त्यावर आपण व्हिडिओ बनवत जाऊ मी पण नवीन कोणाकडनं काहीतरी शिकत आहे तेच तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत आहे त्यामुळे तुम्ही पण कमेंट करून सांगत जा कुठे काही चुकत असेल तर ते पण सांगत जा तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा सबस्क्राईब केलेलं असेल तर लाईक करा आणि कमेंट करा तर आपण बोलूया आपल्या व्हिडिओकडे तर हरिपाठामध्ये हरिपाठाचा मूळ ठेका जो असतो जो आहे धागी न अगि गीता गी गीता अगि गीता त्याप्रकारे हा तर सर्वांचं झालेलं असणार आहे झालेलं असेलच तर त्यामध्ये मग आता कोणते बोल ॲड करायचे नवीन नवीन बोल ॲड केले पाहिजे काय होतं रोजच एकच एकाच, एकाच बोलावर हरिपाठने वाजवल्या जाऊ शकत त्यामध्ये काहीतरी वेगळं पाहिजे तेव्हा कुठेतरी त्याला गोडवा निर्माण होतो तर हरिपाठामध्ये कोणते कोणते बोल वाजवायचे आता थापीवरची बोल कोणती वाजवायची ते सांगतो एकदम साखळी वाजवून दाखवतो एकदम शॉर्टमध्ये त्यामध्ये मग कोणते बोल वाजवली ते सांगतो जर सहा तुमचे सरपटीचे बोल झालेले असेल ते पण आपण सांगण्याचा ट्राय करू त्यामध्ये आणि कोणती लागी ॲड करायची काय ते पण सांगू तर व्हिडिओ लागेल सुरुवात करतो ते आपण थोडे थोडे सांगूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये आपण त्याचा दुसरा पार्ट घेऊया तर सुरुवातीला आपण बोल घेणार आहे जर विलंबित हरिपाठ चालू असेल तर त्या ठिकाणी आपले बोल त्यामध्ये ऍड करायचा बोल आहे आता त्याचा दुसरा प्रकार जर असेल तुमच्याकडे जो कोणता असेल तो वाजवू शकता मात्र सरपटी प्रत्येकाचीच झालेली असणार त्यामुळे ती पण तुम्ही ऍड करू शकता ही सरपटी प्रत्येकाची झालेली असणार आहे दहा तिरे कीटतक दहा तिरे कीटतक चार मात्र आठ मात्र झालेलीच असणारे त्यामुळे वाजवायला काही हरकत नाहीये त्याचप्रकारे आपला एक स्पेशल बोल आहे जो आपण ज्याच्यावर कॉम्बो म्हणून व्हिडिओ बनवलेला आहे तर तो बोल एकदम परफेक्टली सगळीकडे बसतो तो बोल अवश्य ट्राय करून बघा एकदम महत्त्वाचा बोल एकदम भारी वाजणारा बोल आहे बोल आहे धा दा धीट धागे तिट धा तिट धा तिट धागे तिट हां बोल आहे धा धीट धागे तिट धा तिट धागे तिटं एकदम सोपा बोल आहे कसा वाजवायचा तो एकदा सांगतो लक्ष द्या आता सोबत धी आहे धा धिट धागे तिट धा हे धा धिट धागे तिट आणि धा तिट तागे तिट प्रकारे बोल एकदम बेस्ट वाजतो हरिपाठात वाजवा भजनात वाजवा कीर्तनात वाजवा कुठे पण वाजवा एकदम परफेक्ट बसतो त्यामुळे हा बोल हरिपाठात नक्की ट्राय करून बघा एक एक वेळ नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तो बोल कसा वाजतो त्याचनंतर आता पुढे कोणता बोल घ्यायचा तर पुढे घ्यायचा जो बोल आहे एकदम सोपा तापीवरचा बोल प्रत्येकाचा झालेलाच नाही नसन झाला तर बोल सोप्पा आहे तर बोल मी वाजून दाखवतो त्यानंतर सांगतो न ताक एकदम सोप्पे अक्षर आहे एकदम सोपे शिकण्यासाठी पण आणि वाजवण्यासाठी पण सोपे धेद ताक हा झाला थेद ताक आणि नथ ताक तीन बोटांनी न वाजवायचं शैवल आणि झाला धेथ ताक न तर आजच्या वेळेमध्ये एवढेच बोल देऊया आपण नेक्स्ट टाइम हरिपाठाचाच पार्ट टू पण होऊया आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा चॅनलला सबस्क्राईब करा आपण नवीन आहोत त्यामुळे थोडीफार चूक होत असेल त्याबद्दल सर्वांची माफी मागतो आणि व्हिडिओमध्ये काही कमतरता वाटत असेल तर ते कमेंटमध्ये नक्की सांगत चला व्हिडिओला लाईक करत चला आणि